नमस्कार, आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी आपण ब्रेडचा Pudla किंवा bread Pudla बनवत आहोत. त्यासाठी आपण इथे दोन वाट्याभरून बेसनचं पीठ म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक टीस्पून आपण धने पावडर घेतलेली आहे, अर्धा टीस्पून आपण चाट मसाला टाकलेला आहे. तसंच यामध्ये आपण एक अर्धा टीस्पून काळं मीठ टाकायचं आहे. तसंच आपण रेग्युलर मीठही पुढे टाकणार आहोत. तर पाव टीस्पून काळी मिरी पावडर टाकायची आहे. काळी मिरी पावडर तुम्ही स्किप केली तर हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकता. इथे अर्धा टीस्पून आपण भाजलेल्या जिऱ्याचे पावडर टाकायची आहे आणि तसंच आपण इथे ओवा एक पाव चमचा ओवा आपण हाताने चोळून टाकणार आहोत. तसंच दोन टेबलस्पून आपण तीळ टाकायचे आहेत. आता यातलं जे सामान आहे, जे आपण इंग्रेडियंट्स वापरलेलं आहे त्याच्यातलं तुम्ही काही स्किपही करू शकता, जर अवेलेबल नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि एक घोळ बनवून घ्यायचा आहे की जेणेकरून ब्रेडला ते व्यवस्थित कोटिंग कन्सिस्टन्सी येईल त्या पद्धतीने आपण घोळ बनवून घ्यायचा आहे बेसनचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि तुम्हाला आवडत असेल, तिखट आवडत असेल तर एक लाल मिरची पावडर आणि थोडी हळद किंवा हिरवी मिरचीची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही यामध्ये चवीसाठी टाकू शकतात. आता इथे पाणी टाकून आपण घोळ बनवलेला आहे, तर तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. तर आता आपण व्यवस्थित घोळ बनवून एक पाच मिनटं आपण रेस्ट द्यायची आहे घोळला, म्हणजे ते व्यवस्थित बेसन पीठचं व्यवस्थित मिश्रण तयार होतं, बॅटर तयार होतं. आता आपण ब्रेडचे स्लायसेस घ्यायचे आणि या घोळमध्ये बुडवून आपण तव्यावरती शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. तर थोडंसं तेल लावायचं तव्याला आणि दोन्ही साईडने ब्रेडचे आपण हे जे स्लायसेस आहेत पिठामध्ये घोळवलेले ते छान असे शिजवून घ्यायचे, म्हणजेच रोस्ट करून घ्यायचे. तर हे बेसन पीठ आहे तर ते शिजायला थोडं वेळ लागतो, म्हणून थोडं medium low to medium gas ठेवायचा, जेणेकरून बेसनचं पीठ व्यवस्थित शिजलं पण जाईल आणि ब्रेडचे स्लाइस व्यवस्थित रोस्टसुद्धा होतील, भाजल्या जातील. तर आता व्यवस्थित भाजून झालेले आहे दोन्ही साईडने आपण ब्रेडचे स्लायसेस भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं तंदुरी मेयोनीज घेतलेलं आहे, टोमॅटो सॉस घेतलेला आहे, तसंच पिझ्झा सॉस घ्यायचा आहे. तर हे बाकी सर्व जे इंग्रेडियंट्स आहेत यासुद्धा म ह्या स्टफिंगमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार इंग्रेडियंट्स वापरू शकता. तर थोडंसं टोमॅटो सॉससुद्धा लावलेला आहे, तसंच कांदा, टोमॅटो, तुमच्याकडे शिमला मिरची किंवा आपल्याकडे मक्याचे दाणे असतील, स्वीटकॉर्न असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकतात. तसंच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, तसंच पुदिना आणि चीज किसून टाकायचं आहे आणि हे दोन्ही स्लायसेस एकमेकांवरती ठेवून त्याचं एक सँडविच बनवायचं आणि पुन्हा एकदा थोडंसं तूप किंवा बटर किंवा तेल टाकून छान दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचं हे सँडविच आणि हिरव्या चटणीबरोबर टोमॅटो सॉस किंवा मेयोनीजसोबत तुम्ही सर्व करू शकता. तर सकाळच्या नाश्त्यासाठी रोज आपण काय बनवायचा हा एक प्रश्न असतो, तर त्यावेळेला तुम्ही हा ब्रेडचा Pudla बनवू शकतात. तर खूप टेस्टी लागतो. तुम्ही ही रेसिपी बनवून बघा आणि टेस्ट करून सांगा की कमेंट बॉक्समध्ये की तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते. तर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असणार तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपलं जे चॅनल आहे त्याच्यावरच्या लिंक्स तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवरती, सोशल मीडियावरती शेअर करू शकतात. तर आता हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.